मित्रांनो, आपणा सर्वांनाच हुशार व्हावेसे वाटते, पण कधी स्वतःला प्रश्न विचारलात का की हुशार होणे म्हणजे नेमके काय असते? हुशार होण्यासाठी आपण कोणता मार्ग पकडायला हवा? हुशार होण्याचे फायदे तरी काय असतात? चला तर मित्रांनो, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. स्वागत आहे मित्रांनो आपलं Marathi Impact मध्ये. हुशारी म्हणजे केवळ चांगले गुण मिळवणे किंवा परीक्षेत उत्तम क्रमांक मिळवणे नाही. मित्रांनो, हुशारी म्हणजे तरी काय? हुशारी म्हणजे ज्ञान, कौशल्य आणि समजण्याची क्षमता. हे आपल्याला नवीन गोष्ट शिकण्यास, आपल्या समस्या सोडवण्यास आणि जीवनात यशस्वी होण्यास मदत करते. हुशार व्यक्ती अगदी हुशारीने काम करत असतात, त्यामुळे त्यांना आपल्या जीवनात यश भरपूर प्रमाणात मिळत राहते. हुशार राहिल्याने आपणास एक व्यक्ती म्हणून त्याचे खूप सारे फायदे होत असतात. नेमके कोणते फायदे होतात या जाणून घेऊयात. 1. महत्त्वाचे म्हणजे समाजात वावरताना लोक आपणास जास्त किंमत देतात. ही तर झाली पहिली गोष्ट. तर दुसरी गोष्ट म्हणजे आमचे ध्येय साध्य करण्यात कोणतीच अडचण येत नाही, कारण आपल्याकडे आलेल्या अडचणींचा सामना करण्यासाठी भरपूर प्रमाणात हुशारी उपलब्ध असते. तिसरा फायदा म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये हुशार व्यक्तींची डिमांड असते. तुम्हाला जर आपल्या ड्रीम क्षेत्रामध्ये कार्यरत राहायचे असेल तर नक्कीच तुमची हुशारी त्यांच्या कामास येईल आणि तुम्ही स्वतःच्या डिमांडसोबतच आपल्या करिअरमध्ये यशस्वी होता. चौथी गोष्ट म्हणजे जगावर सकारात्मक प्रभाव पाडण्यास मदत करू शकाल. मित्रांनो, हुशार व्यक्ती आपण कोणास म्हणतो? जी व्यक्ती कोणत्याही स्थितीमध्ये पूर्णपणे प्रेझेंट असते, आपल्या आजूबाजूस काय चालले आहे याची त्यास जाणीव असते, त्याच्याबद्दल तो जागरूक असतो आणि जे काही त्याच्या मार्गी येते त्यास ती व्यक्ती प्रतिसाद देण्यास सदैव तत्पर म्हणजे रेडी असते. मित्रांनो, आपणास खरोखरच हुशार व्हायचे असेल तर मेडिटेशन म्हणजे ध्यान धरण्याची आपण प्रॅक्टिस केली पाहिजे, कारण मेडिटेशन केल्याने आपले माइंड शार्प राहते आणि त्यासोबतच आपली जागरूकताही वाढते. आपल्या मनामध्ये जी काही विचारांची बडबड चालू असते त्याच्यावर आपणास नियंत्रण मिळवणे शक्य होते आणि आपल्याला एकाग्र चित्ताने कोणत्याही गोष्टीवर फोकस करता येतो. महत्त्वाचे म्हणजे आपली आकलन करण्याची क्षमता वाढते व एक स्पष्टतेची सखोल भावना आपण विकसित करू शकता. त्यासोबतच योगासने, व्यायामाला सुद्धा तितकेच महत्त्व आहे, कारण आपले शरीर तंदुरुस्त राहण्यासाठी त्यांची गरज आहे. शरीर मजबूत तर मनही मजबूत, त्यातून आपणास भरपूर ऊर्जा मिळते आणि ती ऊर्जा आपण हुशार होण्यास उपयोग करू शकतो किंवा इनडायरेक्टली व्यक्तीस हुशार होण्यास मदत होते. बुद्धी तीक्ष्ण ठेवण्यासाठी तुमचे मन सक्रिय आणि व्यस्त ठेवा. कसे बरे आपण ठेवू शकतो हे पहा. त्यासाठी आपण जर कोडी, ब्रेन गेम्स किंवा नवीन नवीन स्किल्स जर शिकत राहिलो तर आपले माइंड शार्प आणि अलर्ट राहते. दीर्घ श्वास घेण्याचा व्यायाम केल्याने मेंदूपर्यंत ऑक्सिजन पोहोचून आपल्या मेंदूला आराम मिळतो. दिवसातून थोडा वेळ काढून ही एक्सरसाइज करत जा. लक्षात ठेवा, शार्प असणे म्हणजे क्षणाचा विलंब न करता उत्तर देणे नव्हे, तर हे प्रसंगी हजर असणे, गोष्टींची जाणीव असणे आणि आयुष्यामध्ये जे काही आपल्या मार्गात येईल त्याला हाताळण्याची क्षमता ठेवणे. जर आपण एखाद्या विशिष्ट ठिकाणी संभाषण करीत असाल तर संभाषणादरम्यान बोलण्याच्या वेळी घाई करू नका. समोरचा व्यक्ती काय विचार मांडत आहेत ते आधी पहा. आपण थोडा वेळ घेऊन जर बोललो तर आपणास निरीक्षण करण्यास वेळ मिळेल, आकलन करण्यासही वेळ मिळतो. त्यामुळे तुम्ही तुमचे मत आणखी प्रखरपणे मांडू शकाल. शेवटी जो व्यक्ती बोलतो लोक त्यालाच अधिक लक्षात ठेवतात. तर मित्रांनो, खूप हुशार होण्यासाठी अनेक मार्ग आहेत. त्यापैकी आपण काही महत्त्वाचे मार्ग पाहणार आहोत. नंबर 1, सतत शिका. Learn continuously. सतत शिकत राहिल्याने ब्रेनमध्ये ज्या नर्व सेल्स असतात त्या सेल्स आपापसात एक मजबूत कनेक्शन निर्माण करत असतात. त्यामुळे आपला मेंदू तल्लख बनतो. हुशार होण्यासाठी सतत शिकणे गरजेचे आहे. नवीन गोष्टी शिकण्यासाठी सदैव उत्सुक राहा. उत्साहाने नवीन नवीन गोष्टी शिकत राहा. जेवढे आपण नवीन गोष्टी माहीत करून घेऊ तेवढे आपण इतरांपेक्षा पुढे असणार, कारण आपण बाकींच्यापेक्षा नवीन काहीतरी शिकलेलो असतो. तुम्ही वेगवेगळ्या पद्धती त्यासाठी वापरू शकता, जसे की पुस्तके वाचणे, लेख वाचा. समजत नसेल तर आपण डिजिटल युगात राहत आहोत हे लक्षात असू द्या. विविध प्रकारचे सोल्युशन्स आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून मिळत राहतात. त्यासाठी एज्युकेशनल व्हिडिओ पहा. आपल्या माइंडला पॉझिटिव्ह ठेवण्यासाठी इम्पॅक्टफुल व्हिडिओज पाहत जा आणि थोडा आराम देण्यासाठी एंटरटेनमेंट व्हिडिओज पाहिले तरी चालेल. आणि अशाच प्रकारे शिकण्यासाठी वेगवेगळे मार्ग शोधा. नंबर 2, नियमित अभ्यास. मित्रांनो, तुम्ही जर विद्यार्थी असाल तर हुशार होण्यासाठी नियमित अभ्यास करणे अत्यंत आवश्यक आहे. दररोज आपण थोडा वेळ काढून अभ्यास करणे गरजेचे आहे. अभ्यास करताना एकाग्रता राखणे आणि लक्ष विचलित न होऊ देणे महत्त्वाचे आहे. त्यासोबतच चांगल्या पुस्तकांचे वाचन करणे हे देखील महत्त्वाचे आहे. पुस्तके ज्ञानाचा खजिना आहे. चांगल्या पुस्तकांचे वाचन केल्याने आपल्या ज्ञानात भर पडते आणि विचार करण्याची क्षमता देखील वाढते. नंबर 3, प्रश्न विचारा. तुम्हाला काही समजले नाही तर प्रश्न विचारण्यास कधीही संकोच करू नका. प्रश्न विचारणे हे शिकण्याचे उत्तम साधन आहे. प्रश्न विचारल्याने आपणास त्या गोष्टीचे उत्तर लवकरात लवकर मिळते. त्यासोबतच प्रश्न विचारण्याची कला आपल्यामध्ये डेव्हलप होते. जेवढे विविध प्रश्न तेवढी विविध उत्तरे आपल्या मेंदूमध्ये जमा होत असतात. हीच हुशार व्यक्तींची लक्षणे असतात. प्रश्नांनी माणूस अधिक हुशार बनत जातो. नंबर 4, नवीन आव्हानांना सामोरे जा. नवीन आव्हानांना सामोरे जाणे हे आपल्या मेंदूला उत्तेजित करते आणि आपल्याला अधिक हुशार बनवते. आव्हानांना सामोरे गेल्याने आपल्यामध्ये त्यांचा सामना करण्याचे बळ वाढते व आपण कोणत्याही कठीण परिस्थितीत जरी अडकलो असेल तर त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग आपणास मिळतो. कोणत्याही आव्हानांचा मुकाबला करण्यासाठी नवीन आव्हानांना सामोरे गेल्याने आपणास शक्ती, धैर्य प्राप्त होत असते. त्यामुळे नवीन नवीन चॅलेंजेस ॲक्सेप्ट करून त्यांना सामोरे जात चला. Number 5, develop good habits. चांगल्या सवयी लावणे हे यशस्वी होण्यासाठी आणि हुशार बनण्यासाठी गरजेचे आहे. वेळेवर झोपणे, नियमित व्यायाम करणे आणि निरोगी आहार घेणे यासारख्या अनेक सवयी असतात. त्या चांगल्या सवयी आपण लावल्या पाहिजे. चांगल्या सवयीमुळे आपल्यामध्ये चांगुलपणाची भावना येते, त्यासोबतच आपला व्यक्तिमत्व विकासही होतो. त्यामुळे चांगल्या सवयींचे आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्व आहे. चांगल्या सवयीमुळे माणूस फोकस राहतो आणि आपण फोकस राहिल्याने हुशार बनतो. नंबर 6, चांगल्या लोकांशी संबंध ठेवा. सकारात्मक आणि प्रेरणादायी लोकांशी संबंध ठेवा. चांगल्या मित्रांसोबत राहा ज्यांच्याकडून तुम्हाला प्रेरणा मिळेल आणि जे तुम्हाला चांगल्या गोष्टी शिकण्यास मदत करतील. त्यांच्यासोबत राहिल्याने आपल्या वाईट सवयी ह्या नष्ट होऊन आपणास चांगल्या सवयी लागतात. त्याचा फायदा आपले व्यक्तिमत्व सुधारण्यासाठी होतो. म्हणूनच व्यक्तिमत्व विकासाला अत्यंत महत्त्व दिले आहे. जसा व्यक्तीचा स्वभाव तसे त्याचे व्यक्तिमत्व. अशा या चांगल्या लोकांसोबत राहिल्याने आपल्या हुशारीस कलंक लागण्यापासून आपण रोखू शकतो. नंबर 7, सकारात्मक राहा. Stay positive. सकारात्मक दृष्टिकोन आपल्याला अधिक प्रेरित आणि यशस्वी बनवतो. नकारात्मक विचारांपासून दूर राहा आणि सकारात्मक विचारांवर लक्ष केंद्रित करा. मित्रांनो, सकारात्मकतेला आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्व असते, कारण आपण सकारात्मक जर राहिलो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये डिसिप्लिन म्हणजे शिस्त आपल्याला लागते आणि हुशार होण्यासाठी याचीसुद्धा महत्त्वाची भूमिका असते. अभ्यास करणे, ऑफिस वर्क करणे किंवा इतर काही महत्त्वाचे कामे करणे यासाठी सकारात्मक राहणे आवश्यक असते आणि त्यामध्ये मग्न राहिल्याने आपण त्या गोष्टीवरती आपले लक्ष केंद्रित करू शकतो आणि आपण त्याद्वारे एक हुशार व्यक्ती बनतो. नंबर 8, स्वतःवर विश्वास ठेवा. Believe in yourself. स्वतःवर विश्वास ठेवणे हे यशस्वी होण्यासाठी आणि हुशार बनण्यासाठी सर्वात महत्त्वाचे आहे. तुम्ही काही करू शकता यावर विश्वास ठेवा. मित्रांनो, स्वतःवरती जर विश्वास आपला असेल तर जगामध्ये कोणतीही गोष्ट अशक्य अशी नाही. आपण कोणतीही गोष्ट स्वतःवर विश्वास असल्याने आपण ती गोष्ट पूर्ण करू शकतो हे लक्षात असू द्या. स्वतःवर विश्वास असल्याने आपल्यामध्ये एक सेल्फ बिलीवची भावना उत्पन्न होत असते. त्यामुळे कुठे ना कुठे आपला आत्मविश्वास वाढीस लागतो आणि जी पॉझिटिव्ह एनर्जी तयार होत असते ती आपल्या कार्यामध्ये आपणास मदत करत राहते. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. साहजिकच आहे की आपण जर स्वतःला हुशार म्हणून घेत असाल तर ही गोष्ट चांगलीच आहे. त्यामुळे आपणास अजून खूप खूप हुशार होण्यास मदतही मिळू शकते. मित्रांनो, एक अतिशय सुंदर सुविचार आहे, If you have knowledge, let others light their candles in it. म्हणजे तुम्हाला ज्ञान असेल तर इतरांना त्यात मेणबत्ती लावू द्या. जेव्हा आपल्याकडे ज्ञान असते तेव्हा ते इतरांशी शेअर करणे आपले कर्तव्य आहे. ज्ञान वाटल्याने ते वाढते. ज्ञान हे एक मौल्यवान साधन आहे. फक्त स्वतःपुरते हुशार होऊन चालणार नाही, तर ते आपल्या हुशारीचा आपण ज्या समाजामध्ये राहत आहोत त्यातील प्रत्येक व्यक्तीला, पृथ्वी तलावरील सर्वांना फायदा त्याचा झाला पाहिजे. यातच हुशार बनण्याची सार्थकता आहे. खूप हुशार होण्यासाठी कठोर परिश्रम आणि समर्पण आवश्यक आहे. मित्रांनो, वरील हे सर्व उपाय तुम्हाला तुमची बुद्धिमत्ता वाढवण्यास आणि जीवनात यशस्वी होण्यास मदत करतील. आता फक्त वेळ आहे ती जीवनात बदल घडवण्याची, त्यासाठी दृढ संकल्प घ्या. तर मित्रांनो, आपण खूप हुशार कसे व्हावे त्यासाठी आपण कोणते उपाय करावेत हे सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतला. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, म्हणजे आपले मित्र, कुटुंबीय व्यक्तीस हुशार होण्यास मदत मिळेल.
मित्रांनो, चांगल्या सवयी कशा पद्धतीने लावाव्यात यासाठी आपण एक व्हिडिओ तयार केला आहे. तो आपल्याला व्हिडिओच्या उजव्या बाजूस दिसेल, तेथे क्लिक करून तो तुम्ही पाहू शकता. आणि जर स्वतःला शिस्त लावायची असेल तर व्हिडिओच्या डाव्या बाजूस असलेला व्हिडिओ पहा. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एका अशाच इम्पॅक्टफुल व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.